ladki bahin yojna महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी आली आहे. सर्व लाडक्या बहिणींना आतापर्यंत हप्तेसुद्धा आलेले आहे. दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेली ही ladki bahin yojna आता दोन हजार पंचवीसमध्ये पण चालू आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली असून जुलै दोन हजार चोवीसपासून प्रत्यक्षात या योजनेचा लाभ मिळतोय. या योजनेतून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. आता काही काही महिलांना निकषाच्या बाहेर जाऊन त्यांना पैशाचा लाभ भेटत नसल्याने बऱ्याच महिला नाराजसुद्धा झालेल्या आहे. इलेक्शनापूर्वी सरकारने सांगितलं होतं आम्ही प्रत्येकाला पैसे देऊ, पण आता निवडणूक झाली, त्यांनी त्यांचे विजय प्राप्त केले, परंतु त्यानंतर त्यांनी त्यांचं वचन बदललं, त्यांनी निकष लावले. योजनेतून एकवीसशे रुपये देण्याचं सुद्धा त्यांनी जाहीर केलं होतं, पण त्या जाहीरनाम्यातून त्यांनी पाडता पाय घेतला. आता देखील पंधराशे रुपयाच्या ऐवजी देखील त्यांनी निकष लावलेले आहे. आता बघूया पुढील माहिती काय आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताय का? अहो मग आजची बातमी तुमच्याच कामाची आहे. गेले शिंदे सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली. त्याचनंतर ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आली असून अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ दिला जात आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात एकूण दहा हप्त्यांचे पैसे वर्ग करण्यात आले आहेत. त्याचबरोबर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल दोन हजार पंचवीस या दहा महिन्यांचा पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आला असून आता महिलांना या योजनेतील पुढील हप्त्याची प्रतीक्षासुद्धा लागलेली आहे. परंतु प्रतीक्षा लागून काय फायदा नाही, कारण की बऱ्याच महिला या निकषाच्या बाहेर गेल्या आहेत, त्या अपात्र ठरल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अपात्र आहेत की पात्र आहेत? नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आता या दहा महिन्याचा पैसा लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आला असून आता महिलांना योजनेचा पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांनाच या पुढील हप्त्याची अपेक्षा आहे. ज्या महिलांना अपात्र केलं आहे अशा महिलांनी त्यांच्यावर विश्वाससुद्धा ठेवू नये. दरम्यान आता या योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक नवीन अपडेट समोर आले आहे. या योजनेचा पुढील हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होईल या संदर्भात एक महत्त्वाकां एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. काय आहे माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. एप्रिलचा हप्ता मे महिन्यात जमा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील मागील एप्रिल महिन्याचा हप्ता या चालू महिन्यामध्ये मेच्या महिन्यात जमा करण्यात आला आहे. दोन मे दोन हजार पंचवीस रोजी एप्रिलचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आला. त्याचबरोबर खरे तर मार्च महिन्यात फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्याचा लाभ मिळाला होता. यामुळे मे महिन्यात देखील एप्रिल आणि मे या दोन महिन्याचे पैसे सोबतच मिळतील अशी चर्चा सुरू होती. मात्र दोन दोन मेला फक्त एप्रिल महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यात आला असून त्याचबरोबर यामुळे आता मे महिन्याचा लाभ कधी जमा होईल याचा सवाल उपस्थित होणे स्वाभाविक आहे. एप्रिल महिन्याचा लाभ मे महिन्यात आला असल्याने आता मे महिन्याचा लाभ जून महिन्यात मिळणार की काय अशी शंका लाडक्या बहिणींना उपस्थित केली जात आहे. मे महिन्याचा हप्ता कधीपर्यंत मिळणार? मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या मे महिन्यातच जमा केला जाऊ शकतो. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत एकूण अकरा हप्ते देण्यात आले आहेत. यातील बहुतांशी हप्ते हे त्या त्या महिन्याच्या शेवटी जमा करण्यात आले. परंतु आपला कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर लगेच जाऊन बघा, कारण की काल संजय शिरसाट चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जी झालेली चर्चा आहे, संजय शिरसाट बोलताना म्हणाले की महिलांना पैसे द्यायला आमच्याकडे पैसे नाहीत. त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे देखील म्हणाले की आम्ही शब्द दिलेला आहे तो शब्द आम्ही नक्की पाळू. तुम्ही लगेच जाऊन व्हिडिओ बघून घ्या, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीच अशी माहिती मिळणार आहे. यामुळे मे महिन्याचा लाभ देखील म्हणजेच योजनेचा अकरावा हप्ता देखील मे महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टमध्ये वर्तवण्यात आली आहे. मात्र अजूनही या संदर्भात अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामुळे या योजनेचा पुढील हप्ता नेमका कधीपर्यंत खात्यात येणार ही गोष्ट पाहण्यासारखी राहणार आहे. तर आता आपल्या चॅनलवर तुम्हाला माहितीच आहे, जी काही महाराष्ट्राची लेटेस्ट न्यूज असते किंवा तुमच्या संदर्भात काही योजना किंवा काही न्यूज असते, महाराष्ट्रामध्ये जी काही योजना लागत असते ती आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका, व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्व काही महत्त्वाचे व्हिडिओ, जी काही महाराष्ट्राची लेटेस्ट अपडेट असते ती आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते. लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात.